नमस्कार मित्रांनो, प्रथमतः nisrgyatri या आपल्या चॅनेलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. अ, आपल्याला बऱ्याच वेळा ब्लॅक पॅन्थरचं मी आता दोन तीन पोस्ट केलेले आहेत. ब्लँक पॅन्थर याविषयी अ, प्रत्येकाला कुतूहल असतं आणि ही काही वेगळी प्रजाती नाही आहे. ब्लॅक पॅन्थर हा आपला बिबट्या जो आहे, बिबट्या म्हणजे सगळ्यांना आता बिबट्या अ, कायम आता वनवस्तीतून अ, लोकवस्तीमध्ये येत आहे आणि त्यामुळे बऱ्याच बऱ्याच जणांना आता तो बिबट्या समजलेला आहे किंवा बिबट्या बघितलेला आहे. तर अ, बि बिबट्या जो आहे तर त्या बिबट्याच्या शरीरामध्ये मेलॅनिनची ज्यावेळी अ, वाढ होते किंवा आपल्या मानवी शरीरामध्ये जे मेलॅनिन असतं तेच प्रत्येक सजीवामध्ये मेलॅनिन असतं आणि त्या मेलॅनिनच्या वाढीमुळे काय होतं तर त्याला डार्क काळा कलर येतो. जर तुम्ही त्या ब्लॅक पॅन्थरला जवळून पाहिलं किंवा जर तो फोटो जर पाहिला, झूम करून जर पाहिला तर नक्कीच तुम्हाला बिबट्याचा जो डार्क काळे शेड असतात ते तुम्हाला जवळून बघितल्यानंतर नक्की दिसतात. तर ब्लॅक पॅन्थर आपल्या प- सह्याद्रीमध्ये बहुतांश बऱ्याच ठिकाणी आढळलेला आहे, कारण हे एक अ, निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल किंवा निसर्ग जसं माणसामध्ये कोड नाव कोड असतं तसंच ब्लॅक पॅन्थरमध्ये अ, म्हणजे जो ब्लॅक पॅन्थर असतो तो बिबट्यामधील कोड टाईप असणारा किंवा मेलॅनिनच्या वा अधिक मेलॅनिन झाल्यामुळे शरीरामध्ये त्याच्या तर तो काळा झालेला असतो. आणि हा जो आहे तो ह्या बिबट्या जो असतो तो श माणसाच्या मानवी वस्तीच्या आसपास राहतो असतो. पण ब्लॅक पॅन्थर हा जो प्राणी आहे तो शक्यतो अं, दाट जिथं जंगल आहे किंवा जंगलाच्या आत मध्यभागी राहायला पसंत करतो. त्याचं जे खाणं जे आहे ते नॉर्मलच आपल्या ह्या बिबट्यासारखं शिकार करून तो खात असतो. त्यामुळे ही माहिती ब्लॅक पॅन्थरविषयी आपल्याला ही माहिती होती का, आणि जर माहिती ह्याच्याविषयी अधिक माहिती आपल्याकडे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.